शुक्रवारी ठाण्यातील काही भागांचा पाणीपुरवठा चोवीस तास बंद आहे ठाणे महानगरपालिकेला एन्सस टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे या शटडाऊन कालावधीस स्टेम प्राधिकरण योजनेमधील देखभाल दुरुस्ती करणे व पिंपळास येथील शुद्ध पाणी वाहून नेणारी पंधराशे तीस मिमी व्यासाच्या जलवाहिनीवर गळती थांबवण्याची आवश्यक कामे करण्यात येणार आहेत तसेच ठाणे महानगरपालिकेच्या पिसे व टेमघर शुद्धीकरण केंद्रातील उच्चता सबस्टेशन पंपिंग मशिनरीची तातडीची निगा देखभाल दुरुस्ती व इतर तातडीची कामे करण्यासाठी महापालिका स्वतःचा पाणी पुरवठा योजनेचा व स्टेम प्राधिकरणाच्या योजनेचा चोवीस तासाचा शटडाऊन घेणे आवश्यक आहे परिणामी शुक्रवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते शनिवार सकाळी नऊ वाजेपर्यंत पोरबंदर रोड लोकमान्य नगर वर्तक नगर साखी ऋतू पार्क जेल गांधीनगर रुस्तमजी सिद्धांचल इंदिरानगर उपादेवी श्रीनगर समतानगर सिद्धेश्वर इटर्निटी जॉन्सन मुंब्रा व कळव्याच्या काही भागात चोवीस तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहील सदर कपातीच्या कालावधीत नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे